Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 14 फेब्रुवारी रोजी पुलवामा हल्ल्यातील शहिदांच्या व देशातील इतर ठिकाणी शहीद झालेल्या जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ वीरपत्नी, माता, पिता यांचा सन्मान समारोह योगीराज लॉन्स, शिनगाव, जहागीर फाटा येथे आयोजित केलेला असून सदर कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक, प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन गजानन भाऊ दराडे व पॅरामिलिटरी सैनिक असोसिएशन व भारतीय सेनेतर्फे करण्यात येत आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय संविधान. आपणास कळवण्यात अत्यंत भावरूप अश्रूंना आवर घालून आपणास कळवतो की देशसेवेच्या रक्षणार्थ ज्या वीरपुत्रांनी कोवळ्या वयात आपल्या प्राणाची आहुती देऊन भारत भूमातेचे रक्षण केले, अशा वीरांचे स्मरण, जागृती व त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नीने, मुलाने, माता पित्याने दुःखाचा डोंगर पेलताना अस्वस्थ न होता आदर्शाचा महामेरू पार करताना समाज व समाज बांधव म्हणून आम्ही मदत आपल्या पाठीशी आहोत. हाच उद्देश ऊर्जेचा स्रोत वाढवण्यासाठी दिनांक 14/2/2025 रोजी सकाळी 10 वाजता सन्मान समारोह हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी त्याकरिता आपली सर्वांची उपस्थिती व समाजाचा घटक व तसेच लोकप्रतिनिधी व प्रशासन म्हणून अत्यंत महत्त्वाचे आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य प्रतापरावजी जाधव साहेब, आयुष मंत्री, भारत सरकार. प्रमुख पाहुणे माननीय मकरंद पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, बुलढाणा. माननीय आकाश भाऊ फुंडकर, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय डॉक्टर किरण पाटील साहेब, जिल्हाधिकारी बुलढाणा. माननीय ईश्वर पानसरे साहेब, पोलीस अधीक्षक, बुलढाणा. प्रमुख उपस्थिती माननीय मनोज भाऊ कायंदे, आमदार सिंदखेड राजा. माननीय चैनसुख संचेती, आमदार मलकापूर. माननीय संजय भाऊ कुटे, आमदार जळगाव जामोद. माननीय संजय भाऊ गायकवाड, आमदार बुलढाणा. माननीय श्वेताताई महाले, आमदार चिखली. माननीय सिद्धार्थजी खरात, आमदार मेहकर. प्रमुख राजकीय विशेष मान्यवर माननीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा माजी आमदार सिंदखेड राजा. माननीय सुखदेवरावजी काळे, माजी खासदार बुलढाणा. माननीय डॉक्टर शशिकांतजी खेडेकर, माजी आमदार सिंदखेड राजा. माजी आमदार माननीय तोतारामजी कायंदे, सिंदखेड राजा. माजी आमदार विजयराजजी शिंदे, बुलढाणा. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय नंदाताईजी कायंदे. प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय गिरीधर पाटील. माननीय उल्हासराव देशपांडे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य. माननीय रविकांतजी तुपकर, शेतकरी संघटना क्रांतिकारी. माननीय विनोद भाऊ वाघ, भाजपा प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य. माननीय डॉक्टर रामप्रसाद शेळके, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. माननीय डॉक्टर गणेशदादा मानके, भाजपा जिल्हाध्यक्ष बुलढाणा.
माननीय ॲड नाजर काजी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष बुलढाणा, माननीय इरफान अली, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय प्रवीण भाऊ गीते, लोकजागर परिवार, माननीय विष्णुभाऊ मेहत्रे, तसेच पंचायत समिती सभापती, उपसभापती देवराज सिंदखेडराजा, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष देवराज सिंदखेडराजा, जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य देवराजा सिंदखेडराजा, नगरसेवक, नगरसेविका देवराजा सिंदखेडराजा, तसेच सर्व पक्षांचे तालुका अध्यक्ष व पदाधिकारी देवराजा सिंदखेडराजा, सरपंच, उपसरपंच व सदस्य मंडळी देवराजा व सिंदखेडराजा मतदारसंघातील अध्यक्ष, उपाध्यक्ष व्यापारी संघटना देवराजा सिंदखेडराजा, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व वैद्यकीय व शिक्षक वर्ग देवराजा सिंदखेडराजा, अध्यक्ष, उपाध्यक्ष सामाजिक संघटना देवराजा सिंदखेडराजा, अध्यक्ष, उपाध्यक्ष व माझे साहित्यप्रेमी.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.
राजा.